आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
उद्या सकाळी स्वामींचं दर्शन आहे. मग अक्कलकोटमध्ये आजचा मुक्काम हॉटेल फोर पेटल्स मध्येच. स्वच्छता, टापटीप, रास्त दर आणि इलेमेंट व्हेजचं रुचकर स्वादिष्ट जेवण.
सोबत वाढदिवस, पार्टी, मीटिंगसाठी सुसज्ज शंभर आसन क्षमतेचा एक हजार स्क्वेअर फीट एसी हॉल, वातानुकूलित restaurant, executive premium rooms. Suite बुकिंगसाठी स्वामी भक्तांनी आजच संपर्क करावा. Hotel four petals executive, Disha empire D C C बँकेजवळ, स्टेशन रोड, अक्कलकोट. मोबाईल पंच्याण्णव पंचेचाळीस एकशे एकोणचाळीस एकशे सत्तेचाळीस. पाहुण्यांचं मानपान, निमंत्रितांचा सन्मान, कार्यवाहकाची प्रतिष्ठा म्हणजे लग्न कार्याचा दर्जेदार वस्ता. Suiting, shirting, Indo western sherwani, suit आणि रेडीमेड गार्मेंटसाठी
Masuti cloth emporium and readymades. नववधूच्या राजेशाही बस्त्यासाठी खासम खास विवाह कलेक्शन, प्युअर सिल्कचं स्वतंत्र दालन, फॅन्सी साडीज, वधूवरांसाठी इथनिक वेअर्स, दोन मजली प्रशस्त एसी शोरूम.
अक्कलकोटमधील सर्वांग सुंदर वस्त्र दालन Masuti cloth emporium and readymades.
साड्यांचं माहेरघर म्हणजे अक्कलकोट येथील समर्थ मसुती यांचं Masuti cloth emporium and readymades, A one चौक, जुनी bank of India building, Akkalkot.
सत्याहत्तर शून्य त्र्याण्णव एक्क्याऐंशी चारशे अडोतीस.
लग्नाचा बस्ता ब्रँडेड असावा, किफायतशीर आणि आपल्या बजेटमध्ये असावा.
अक्कलकोट पंचक्रोशीतील प्रत्येक वधूपित्याची ही अपेक्षा आणि महालक्ष्मीच्या कृपेनं ही अपेक्षा पूर्ण करण्याचा ध्यास आहे आमचा. श्री महालक्ष्मी मार्ट, पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचं भव्य असं दालन.
सुटिंग शर्टिंग, होजेरी भांडी,
शालू साडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस.
एकाच छताखाली संपूर्ण लग्न बस्त्याची खास सोय.
Main road, Akkalkot railway station, जिल्हा सोलापूर. मोबाईल नव्याण्णव बावीस त्रेसष्ट अठ्ठ्याण्णव एकवीस.
लग्न पाहावं करून आणि फर्निचरचा बस्ता अक्कलकोटच्या आकाशमधून.
फर्निचरचा बस्ता?
हो हो, फर्निचरचा बस्ता एकाच छताखाली, एकाच ठिकाणी सर्व व्हरायटी मिळणारं, महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या लोकांच्या पसंतीचं
आकाश मल्टीब्रँड आणि फर्निचर. फर्निचर, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रत्येक खरेदीवर हमखास डिस्काउंट. जुना power house bus stand road, Akkalkot. Mobile एक्क्याण्णव बहात्तर ब्याऐंशी नव्याण्णव सत्तावीस आणि अठ्ठ्याण्णव पन्नास चव्वेचाळीस नव्याण्णव सत्तावीस.
लोकमान्य सुपर बाजार.
आम्ही जपतो आपला आनंद आणि विश्वास. लोकमान्य सुपर बाजार, आपल्या लोकांचं, लोकासाठी, लोकांच्या पसंतीचं, लोकांचं आपलं लोकमान्य सुपर बाजार. Vocal for Lokmanya. आपली खरेदी, आपली बाजारपेठ, लोकमान्य सुपर बाजार.
धोंगडे गॅरेज समोर, ए वन चौक रस्ता, अक्कलकोट. मोबाईल सत्तर सत्तावन्न साठ दहा शून्य सात.
अक्कलकोट येथील फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष राजीव माने यांनी पारदर्शक कारभार केला असून त्यांच्या या कार्यामुळे त्यांची निवड श्रीमंत राणी निर्मला राजे कन्या प्रशालेच्या शालेय समिती सदस्यपदी झाले आहे, असे मत सर्जेराव जाधव चॅरिटेबल ट्रस्टचे ज्येष्ठ विश्वस्त शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केले. शनिवारी फतेसिंह शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजीव माने यांची मराठा मंदिर मुंबई संचलित राणी निर्मला राजे कन्या प्रशालेच्या शालेय समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल सर्जेराव जाधव चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरदराव जाधव फुटाणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना पाटील म्हणाले, स्वर्गीय आमदार बी टी माने यांचा वारसा राजीव माने यांना आहे. आमदारकीच्या काळात देखील माने यांनी त्यावेळी तालुक्यासाठी मोठे योगदान दिले होते. त्या काळात ते अनेक शिक्षण संस्था उघडू शकले असते, परंतु आहे त्या संस्था नीट टिकवण्याचे काम त्यांनी केले आहे. आता त्यांचे पुत्र राजीव हे शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सामाजिक कार्यात प्रामाणिकपणे योगदान देत आहेत. मराठा मंदिर मुंबईसारख्या नामांकित संस्थेवर त्यांची निवड झाल्यानं आम्हाला त्यांचा निश्चितच अभिमान आणि गर्व आहे, असेही ते म्हणाले. याप्रसंगी ट्रस्टचे विश्वस्त सुरेश फडतरे यांनी राजे फतेहसिंह बोर्डिंग, शहाजी प्रशाला आणि सर्जेराव जाधव ट्रस्टचा इतिहास सांगून त्यांची वाटचाल त्या काळात कशा पद्धतीने झाली, यात कोणाकोणाचे योगदान लाभले याचा उल्लेख करत त्याचा रंजक इतिहास उपस्थितांना सांगितला. सत्काराला उत्तर देत असताना राजीव माने यांनी ॲडव्होकेट शरदराव फुटाणे यांचे विशेष आभार मानले. वेळोवेळी त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळेच संस्थेचा कारभार सुरळीतपणे सुरू आहे. कन्या प्रशालेत देखील अशाच पद्धतीने आपण चांगले कार्य करून शाळेचा विकास करू, असे अभिवचन त्यांनी दिले. याप्रसंगी फत्तेसिंह शिक्षण संस्थेचे संचालक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जाधव फुटाणे, विश्वस्त मोहनराव चव्हाण, कर्मचारी सुखदेव चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.